बेस्ट.
मसालेदार चटपटीत काही खावं असं आपल्याला नेहमीच वाटतं. बाहेरचं पॅकेट्स फूड खाणं पण नको वाटतं, कारण
त्यामध्ये असणारं ऑइल, शुगर, प्रिझर्वेटिव्ह यामुळे ते किती हेल्दी असेल हे काही माहीत नसतं आपल्याला.
पण असे पदार्थ आपल्या घरी सुद्धा आपण अगदी आरामात बनवू शकतो.
तर चला आज आपण बनवूया
संध्याकाळच्या चहासोबतचे दोन चटपटीत स्नॅक्स जे खाऊन आपल्याला गिल्ट वाटणार नाही आणि काही हेल्दी खाल्ल्याचं समाधान मिळेल. नमस्कार, सोनल्स किचन व्लॉगमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत. लंच किंवा डिनरसाठी जेव्हा मी व्हाईट चणे, ब्लॅक चणे किंवा राजमा असं काही बॉईल करते, मी त्यामधले थोडे काढून बाजूला ठेवते, कारण यापासून आपण एक स्नॅक्स बनवू शकतो.
तेव्हाच
आता हे बॉईल केलेले छोले मी एका व्हाईट कपड्यावर पसरवून ठेवले.
कपड्यानेच थोडेसे पुसून पण घ्यायचे आणि हवा लागली की ते थोडे ड्राय होतील.
हे ड्राय झालेले छोले एका बाउलमध्ये भरून घेतले. आता यामध्ये थोडे मसाले ॲड करूयात. आता यामध्ये मीठ घातलं, मिरची पावडर घातली, थोडा चाट मसाला घातला. तुमच्या आवडीप्रमाणे कुठलेही मसाले घालू शकता. मी इथे मॅगी मसाला घालते. तुम्हाला पावभाजी मसाला आवडत असेल तर तुम्ही तोही घालू शकता. त्यानंतर 1 चमचा जितकं ऑलिव्ह ऑइल घालायचं. गार्लिक पावडर असेल तर तीही घालू शकता थोडी. आता सर्व एकत्र व्यवस्थित मिक्स करायचं की सर्व दाण्याला मसाले व्यवस्थित कोट झाले पाहिजेत. त्यानंतर आपण हे दाणे बेक करणार आहोत. त्यासाठी OTG oven किंवा एअर फ्रायर लागेल. वरून थोडं चण्याचं पीठ किंवा कॉर्नफ्लोअर घालून फ्राय पण करू शकता, पण ज्यांना तेल घ्यायचं नाही त्यांच्यासाठी थोडं अनहेल्दी होईल, त्यामुळे रोस्ट करणं हा बेटर ऑप्शन आहे. बेक ट्रेमध्ये बटर पेपर लावून त्यामध्ये हे दाणे मी असे मोकळे पसरवून घेतले आणि आता OTGमध्ये 30 ते 40 मिनिटासाठी रोस्ट करणार आहे. टेम्परेचर 180 डिग्रीवर याला 30 ते 40 मिनिटासाठी बेक करायचं. एअर फ्रायरमध्ये हे दाणे 15 ते 20 मिनिटामध्ये रोस्ट होतात. यासाठी हे प्रॉडक्ट मला खूप उपयोगी पडतं. बरंच काही करू शकतो आपण यामध्ये. केक, ब्रेड, कुकीज यासारखे पदार्थ आपण यामध्ये बनवू शकतो. मध्ये 1-2 वेळा चमच्याने दाणे थोडे हलवून घ्यायचे. छान कलर आलाय आणि मस्त क्रंची असे दाणे तयार झाले आपले. हे रोस्ट होण्यासाठी 35 मिनिटं लागली. ट्रे बाहेर काढून थोडं थंड होण्यासाठी ठेवून दे. दाणे किती क्रंची झाले हे तुम्हाला ऐकूनच समजेल.
थंड झाले आहेत आता. खाऊन दाखवते तुम्हाला. अमेझिंग बनले.
आवाज आलाच असेल तुम्हाला. टेस्ट पण छान आली आहे, मसालेदार चटपटीत.
हा अगारोचा OTG याची अगदी 2000च्या रेंजपासून हे प्रॉडक्ट ॲमेझॉनवर अवेलेबल आहे. त्याची लिंक पण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तिथे क्लिक करून तुम्ही परचेस करू शकता.
जास्त मेहनत न घेता या रेसिपीज बनतात, त्यामुळे छोट्या छोट्या क्वांटिटीजमध्ये बनवा आणि एन्जॉय करा. याचप्रमाणे अधूनमधून काही गोड खावंसं वाटतं आपल्याला. तर आपली पुढची रेसिपी आहे Coconut bites. त्यासाठी हे एक वाटी डेसिकेटेड कोकोनट घेतलंय. याऐवजी तुम्ही सुकं खोबरंसुद्धा किसून घेऊ शकता. डेसिकेटेड कोकोनट हे ओलं खोबरं असतं, त्यामधलं ऑइल कंटेंट काढून घेतलेला असतो, त्यामुळे हे जास्त हेल्दी ऑप्शन आहे. गॅस न वापरता ही रेसिपी आपण बनवणार आहोत. मिक्सर जारमध्ये घेतले अर्धी वाटी बदाम, अर्धी वाटी काजू, अर्धी वाटी अक्रोड आणि पाव वाटी किसमिस घ्यायचे. पाव वाटी पंपकिन सीड्स घालते, ऑप्शनल आहे, नाही घातले तरी चालेल. सर्व एकत्र मिक्सीला थोडं जाडसर फिरवून घ्यायचं. थोडं जाडसरच ठेवायचं, म्हणजे दाताखाली त्याचा क्रंच आला पाहिजे. आता यामध्ये एक वाटी डेसिकेटेड कोकोनट किंवा सुक्या खोबऱ्याचा किस घालायचा. स्वीटनेससाठी पाव वाटी जितकी गूळ पावडर घातली आहे. गूळ पावडर नसेल तर तुम्ही गूळ किसून घालू शकता.
हे लाडू जास्त गोड नाही बनवायचे, त्यामुळे गूळ बेतानेच घालायचा. डायबिटीज असणाऱ्यांसाठी जर हे लाडू बनवायचे असतील तर गूळ घालू नका. किसमिसमुळे लाडूला थोडा गोडसरपणा येतो.
खोबरं घातल्यावर मिक्सीला अगदी जरासंच फिरवून घ्यायचं,
कारण मी म्हटल्याप्रमाणे थोडं जाडसर राहिलं पाहिजे, बारीक पावडर नाही करायची. आता या मिश्रणाचे लाडू वळून घेते.
कुठलाही पदार्थ हेल्दी असेल तरी तो भरपूर खायचा नाही आहे, त्यामुळे आपण याचे छोटे छोटे बॉल्स बनवून घेणार आहोत. तुम्ही पाहिलं, अगदी झटपट हे बाईट्स बनवून तयार होतात, अतिशय टेस्टी बनतात. टी टाइम स्नॅक्स किंवा डब्यात साईड डिश म्हणून सुद्धा तुम्ही देऊ शकता. घरीच अवेलेबल असलेल्या साहित्यामधून छोट्या छोट्या क्वांटिटीमधून आराम आरामात हे पदार्थ आपण बनवू शकतो. ट्राय करा तुम्ही पण, आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला तरी एक लाईक करा प्लीज.
आणि चॅनलवर जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.
आता व्हिडिओचा एंड करते, पुन्हा भेटूच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.